नमस्कार, जय श्रीराम. माझे एवढेच मत आहे की लॉकडाऊनमुळे सर्व व्यवस्था ठप्प आहे. माझे मत, माझ्या कामगाराचे मत मी माझ्या साहेबांना सांगण्याची इच्छित आहे. अशाच एका कविताद्वारे बरे. ट्रेन बस सेवा बंद बरे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं लॉकडाऊनमुळे सर्व महाराष्ट्र बंद बरे. आम्ही सर्व कामगार मित्रपरिवार लॉकडाऊनमुळे घरात बंद बरे. कामधंदा बंद सर्व खरे. काय करावे कसे करावे हे कळत नव्हते बरे. बाहेर पडावे की घरात बसावे काही नाही सुचले बरे. बाहेर यावे की पोलिसांचे मार खावे खरे. आमचे साहेब म्हणतात तुम्ही कामावर यावे बरे. आम्ही सर्व कामगार बंधू सांगत आहो की थोडा तरी पगार द्यावे बरे. दुष्काळ पडला म्हणूनही आम्ही कामावर यावे का खरे? येऊनही एकमेकांना दुःख वाटत राहावा के बरे. विचार केला की आम्हाला कोणाचे काय पडले बरे. माझ्या कामगारांना मित्रपरिवारांना समजावून सांगितले बरे. त्यापेक्षा विचार केला की सर्व संपण्यापेक्षा मी माझे कामगार मित्रपरिवार घरात बसूनही बरे.